जिल्हा झटपट. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेला इनरव्हील क्लब वाशिम सेंट्रलचा अठरावा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. या प्रकरणी क्लबच्या सदस्यांनी परिसरात काढली वृक्षदिंडी आणि ग्रंथदिंडी. टपाल कार्यालयातर्फे पंढरपूर इथं कम्युनिटी प्रोग्राम अंतर्गत विविध योजनांची वारकऱ्यांना दिली माहिती. सहा हजार नागरिकांपर्यंत योजनांची करण्यात आली जनजागृती. धुळे जिल्ह्यातील साखरी इथं आदिवासी मोहगावात सामूहिक वनहक्क क्षेत्रात राबवण्यात आला बांबू लागवड उपक्रम. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाची निवडणूक तेवीस जुलैला होणार. क्रिकेट वर्तुळासह राजकीय पक्षांचीही नजर. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवतीर्थ परिसरात नगरपालिकेच्या स्वनिधीमधून सुमारे अकरा एकशे दहा फूट लांबीचा लोखंडी खांब उभारून त्यावर भगवा ध्वज फडकवला जाणार. गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाच्या चार हजार आठशे पन्नास सदनिकांसाठी काढण्यात आली संगणकीय सोडत. नंदुरबार शहराला तापी नदीवरून शाश्वत पाणीपुरवठा करणारी योजना महिनाभरात मंजूर करणार, मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची माहिती. जलयुक्त शिवार अभियानांतर्गत वर्धा जिल्ह्यातील आर्वी आणि आष्टी तालुक्यातील शहाण्णव गावांची निवड. अभियानाशी संबंधित विविध विकास कामांचा या गावांमध्ये धडाका. आणि नागपूरमध्ये राज्यातील तिसऱ्या वाहन स्क्रॅपिंग सुविधेचं तर केवळ जुने वाहन स्क्रॅप करणाऱ्या पहिल्या केंद्राचं उद्घाटन परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्या हस्ते संपन्न.